आणि तुमच्या आमचे हृदयस्थानी असलेली गुरुमाऊ गुरुमाऊली यांना माझा त्रिवार वंदन आणि तिन्ही गुरुपुत्रांना माझा त्रिवार वंदन आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. अजून थोडंसं मोठं नाव वाजायला पाहिजे होतं. मला वाटते आज मी काय तुमचा जास्त वेळ आता माईक हातात घेतला म्हणून मला वाटतं तर कोण काय ना काय तर म्हणते काय की असं वाटते. आता माईक घेतल्यामुळे आता हे काय लोक आम्हाला सोडत नाही, कारण आता स्वयंपाक करायचा काय नाही करायचा ते आता तुमचं तुम्ही ठरवून आलाय नसेल. श्री स्वामी समर्थ. येऊन जात राहू दे. अनुभव सांगतोय पहिल्यांदा. चित्रा शिर्के कल्याण हा इथला अनुभव आलेला, नवीन अनुभव आलेला आहे. जनकल्याणचा फॉर्म त्यांनी भरत असताना भरपूर त्यांना अडचण येत होती, भरायचे देखील त्यांच्या मनात तयार असायची, तळमळ असायची, परंतु त्यांनी भरायचे काय त्यासनी होत नव्हतं. पण त्यांची एक बहीण होती इगतपुरीला. इगतपुरीच्या केंद्रामध्ये तुम्ही जावा आणि त्या इगतपुरी केंद्रामध्ये गेल्यानंतर तिथे तुम्हाला जनकल्याण फॉर्मचे प्रतिनिधी भेटतील तुम्हाला, त्यांच्याकडे तुम्ही जावा. गेल्यानंतर तुम्ही ते फॉर्म भरून घ्या आणि त्याची माहिती सगळी द्या. गेले इगतपूरला गेल्यानंतर दादांची भेट घेतली, सगळं त्यांची माहिती घेतली, माहिती घेतली ते सबमिट व्हायला थोडासा वेळ झाला, महिना झाले, दोन महिने झाले, तरी बी ते काय लवकर काय होणार, यांची तळमळ काय ती संपत नव्हती. त्याच्या अगोदर काय झालं, त्यांचे मिस्टर दोन महिने अगोदर सर्व्हिस त्यांना शोधण्यात ते मग्न होते. सर्व्हिस काय म्हणावं तशी काय भेटत नव्हती. थोड्या दिवसांनी काय झाले की त्यांना ज्यावेळी जनकल्याणचा फॉर्म भरलेला सबमिट झाल्यानंतर मेसेज आला, त्याच काळी दुसऱ्या दिवशी त्यांना त्या मिस्टरांना नोकरीचा जे म्हणजे त्यांना संधी आली, त्या त्यांनी कंपनीमध्ये जे बघितलं तर हे करण्यासाठी त्यांना तिकडून फोन आला की उद्याच्या उद्या तुम्ही कंपनीमध्ये हजर राहा. हा झाला पहिला अनुभव. त्याच्यानंतर दुसरा अनुभव म्हणजे आसपास आमच्या जवळच आहे, नाव घेत नाही मी, त्यांचं नाव आहे संगीता, राहणार इचलकरंजी. त्यांचं फायनान्स कंपनीमध्ये तेरा लाख रुपयाचं कर्ज होतं. छोटंसं त्यांचं राहतं, अगदी म्हणजे असं आमचं कसं घर कसं आपल्याला आपलंसं वाटतं ना, तसं त्यांचं स्वतःचं आपलं घर, त्या घरावरती तेरा लाखाचं लोन. आत्ता त्यांना वाटलं माझं घर हे लिलावाच जाणार. अक्षरशः त्यांच्या आई वडिलांनी असू दे, त्यांना त्यांना स्वतःसाठी असू दे, फार म्हणजे फार दुःख झालं त्यांना की आमचं आता हे काय घर. त्यांची आमच्या सेवेकर असं म्हणजे त्या इचलकरंजीला सेवेकर तिथे गेले. त्याच्यानंतर त्यांना सांगितलं की तुम्ही नरसोबाच्या वाडीमध्ये केंद्रात जावा. त्या केंद्रामध्ये गेल्यानंतर दादांची त्यांनी सेवा घेतली.
तीन चरित्र, तीन गुरुचरित्र पारायण त्यासनी करायला सांगितले आणि इतर जे काय बाकीची जी सेवा जी काय त्यांनी दिलेली ती सेवा त्यांची चालू होती. एक पारायण झालं, जनकल्याणचा फॉर्म भरला, तो बी सबमिट झाला नाही. दुसरं भरलं तरी देखील त्यासनी त्रास झाला. त्यांची काय तळमळ होती की माझं काय नाही थोडंसं या हॉस्पिटलला माझ्या वतीनं पैसे जावं याच्या अर्थाने त्यांची तळमळ चालू होती. तिसरं पारायण ज्यावेळेला गुरुचरित्र तिसरं पारायण ज्यावेळी त्यांनी केलं त्यावेळेला दादांचा फोन आला की बाबा तुमचं, अं, जनकल्याण फॉर्म भरलेलं, अं, तुमच्या अकाउंटमध्ये पैसे कट झाले. त्यांना मेसेज देखील त्यांचा फोन बी आला. त्याच्यानंतर काय झालं की त्यांना कुठंतरी थोडंसं समाधान वाटलं. का समाधान वाटलं? जनकल्याण फॉर्म भरल्यानंतर त्यांना कुठंतरी वाटलं की बाबा आता आपलं जे काय स्वतःचं घर आहे, जे महाराजांचं जे काय घर आहे, हे आता लिलाव होता होता थांबते असं त्यांना विश्वास होता. आणि खरोखरच तसं झालं. महाराजांचा फोटो त्यांच्या घरी होता. आपण जर तसं आमच्या घरामध्ये जसं फोटो लावला असेल, त्रिवार मुद्रा करून माऊलींना विनंती करून जसं आम्ही घरामध्ये जसं बाहेर आम्ही जातोय की महाराज तुम्ही माझ्या सोबत राहा, महाराज तुम्ही माझ्या सोबत राहा असं सांगतोय दरवेळेला आम्ही. तसंच त्यांनी काय केलं की <clears throat> ज्यावेळेला कार्यकर्ते पुढे जात असताना त्यांनी महाराजांना विनंती करून गेले, महाराज मला तुम्ही आमच्या सोबत राहा. त्यांना वाटत होतं की दरवेळा त्यांनी महाराज म्हणत होते, महाराज तुमचं हे आणि माझं घर हे आता कुठल्याही प्रकारचं लिलाव होता थांबता पाहिजे, थांबलं पाहिजे. त्यांनी मनाशी घट्ट धरला विश्वास की बाबा आमचं घर हे लिलाव होणार नाही, त्याची माहिती होतं. परंतु काय झालं, त्यांचा विश्वास होता. परत तेरा लाखाला ज्यांना जे त्यांचं पैसे जे कोण देणार होतं त्या माणसाचा तिसरं गुरुचं चरित्र पारायण झाल्यानंतर त्यांना फोन आला की बाबा मी तुमचं काय असेल ते आम्ही पैसे देतो असं त्यांनी सांगितलं. थोडंसं त्यांना आणि दिलासा वाटला. त्यावेळेला त्यांना काय वाटलं की बाबा आपलं घर आता वाचलं, महाराज आपलं आणि आपलं जे काय डोक्यावरचं जे छप्पर जे आहे ते तुमच्या आशीर्वादानं आपलं थांबलं लिलावायचं. परत जनकल्याण फॉर्म भरल्यानंतर त्यांना पैसे कट झाले, त्यांना बी समाधान वाटलं. होता होता त्यांचे घर लिलाव होता होता तरी बी थांबलं. त्यांना भरपूर म्हणजे समाधान वाटलं. काय काय असं आपला अनुभव किंवा आम्ही जे काही केलेली सेवा ही सेवा त्यांना, अं, पदरात पडली.